1250 रुपये, 12.5 बी करा. 11, 12, 13, 13.25, 13.5, 13.75, 14, 14.25, 1450 रुपये. मागे यार मग चल पटकन बशा, नाही एक नको तोडू. 1100, 1200 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 14.25, 14.5, 1500 रुपये, 15 भाऊ शेतकरा 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 12.5 रुपये, 12.5 बी 12, 13, 13.5, 13.75, 14, 14.25, 14.5, 1450 रुपये, 1450 रुपये. सेम करा. 12, 13, 14 भारी माले रेल फोरचा. 12, 13, 14, 15, 15.25, 15.5, 16, 16.5, 17, 17.25, 17.5, 7.75, 1800 रुपये, 1825 रुपये, 1825 रुपये भाऊ शेतकरा. 1100, 1200, 1300 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 15 रुपये सीएम. 800, 900, 1000, 11, 11.25, 11.5, 12, 12.5, 1300 रुपये. एल करा. 11, 12, 12.5, 200, 300, 11, 12, 12.25, 12.5. इदा नाडवी. 11, 12, 13, 13.5, 1400 रुपये, 1425 रुपये, 14.25 सीएम. 11, 12, 13, 1350 रुपये, 14 सीएम करा. 11, 12, 13, 13.25, 13.5, 13.75, 14, 14.25, 1450 रुपये, 1450 रुपये, 14.5 सीएम करा. 13 खाली अनुभव. 11, 12, 13, 1325 रुपये, 1325 रुपये, 13.25 रुपये. एल करा. 800, 900 रुपये, 1000 रुपये. 11, 12, 13, 13.25, 13.5 एल करा. 1200, 1300, 1400, 1425 रुपये, 14.25, 14.5 सीएम. 500, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये.
11,
11, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.25, 14.5, 15, 15 रुपये भाऊ शेट करा.
13, 14.5,
800, 900, 1000 रुपये. 11, 11.5, 12, 12.5, 13 रुपये, 13 रुपये एल करा.
12,
11, 12, 12.5, 13, 13.25, 13.5, 13.75, 1400 रुपये, 1405 रुपये, 10 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1450, 1450 रुपये सीएम करा.
13,
1000, 1100 रुपये, 1200 रुपये, 12.5, 12.5 एल करा. 600, 700, 800, 900 रुपये, 900 रुपये जे के 12.5, 13, 13.5, 14 सीएम करा.
700,
500, 1000, 11, 12, 13, 13.5, 14, 14 सीएम.
14.
11, 12, 13, 13.5, 14, 14.25, 1450 रुपये, 14.5 सीएम 500 रुपये, 800 रुपये, 1, 12.5, 13, 13.5, 14, 14.25, 1450 रुपये, 1450 रुपये सीएम 500, 600, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 12.5, 13, 13.25, 1350 रुपये, 13.5 एल 12, 13, 13.5, 14, 14.25, 1450 रुपये, 1450 रुपये, 14.5, 1450 रुपये, 1450 रुपये सीएम करा. 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 13 रुपये बी 1011, 12, 12.5, 13 रुपये बी करा. 7, 8, 9, 1011, 12, 13, 13.25, 13.5, 13.5 सीएम 200, 300 रुपये, हे 700, 800 रुपये. हे यच 11, 12, 13, 13.5, 14, 5.5 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 50 रुपये, 1600, 1600 रुपये, 1600 रुपये भाऊ करा. 500, 600, 800, 900, 13 रुपये यल 500, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 8.25, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 जीके करा. 13, 13.5, 14, 14.5, 1450 रुपये, 1450 रुपये भाऊ करा. 800, 900, 1000 रुपये, 1000 बी करा.
200.
1100, 1200, 1300, 1350, 1400 रुपये, 1425 रुपये, 14.25 भाऊ करा. 800, 900, 1000 रुपये जे की 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 13 रुपये एल मार्का, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.25, 15.5, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 50, 1700 रुपये, 17 भाऊ, 12, 13, 14, 14.5, 15, 16, 17, 1800 रुपये, 1800 रुपये भारी, 1800 रुपये भाऊ करा.
50 करा चला.
1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1200 बी करा. 12, 12.5, 13, 1350 रुपये, 1350 500, 600 रुपये, 700 बीएल करा. 200, 300 रुपये, याच्या 8, 9, 1000 रुपये, 25 रुपये, 50, 11, 500, 600, 800, 900, 900 रुपये बीएल करा. 8, 9, 1000 रुपये खाली आमचं 1011, 12, 13, 13.25, 1325 रुपये, 13.5 एल 200, 300, 13, 13.5, 14, 14.25, 14.5, 1500 रुपये, 400, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 725 रुपये, 7.25 बीएल करा.
800 900 रुपये, 1000 रुपये, 1000 बी करा.